नमस्कार, Pallavi's kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूयात मटणाची भाजी, ती पण चुलीवरची. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीकडे वळूयात. रेसिपीकडे वळण्याआधी लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर सर्वप्रथम मी इथे Mutton स्वच्छ धुवून घेतलं आहे. मटणामध्ये मी इथे मीठ आणि हळद टाकून घेतली आहे.
इथे पातेलं ठेवलं आहे. पातेल्यामध्ये मी कांदा टाकून घेतला आहे. कांदा हा थोडासा ब्राऊन झाला की आपण त्यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट आणि आपलं Mutton टाकून घेऊ. Mutton टाकून घेतल्यावर आपण त्या मटणाला थोडंसं मिक्स करूयात आणि त्यावर आपण झाकण ठेवूयात. झाकण ठेवून झाल्यावर आपण त्याला थोड्या वेळाने बघूया. तर आपल्या मटणाला चांगलं पाणी सुटलेलं आहे. तर आपण त्यामध्ये आता पाणी मिक्स करूयात आणि मटणाला उकळायला ठेवूयात.
तर आपलं Mutton शिजेपर्यंत आपण आता मसाल्याची तयारी करूयात. तर मी ते खोबरं घेतलं आहे, डाळ घेतली आहे, अद्रक लसूण, कांदा, खडे मसाले, धने हे सगळं भाजून वाटून घेणार आहोत.
बघा, आता आपलं Mutton चांगलं शिजलेलं आहे. आपण आता मेन रेसिपीकडे वळूयात. तर सर्वप्रथम मी इथे एक कढई घेतली आहे. कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकलं आहे. 2 चमचे तेलामध्ये मी मसाले टाकले आहे. मसाल्यामध्ये मी लाल तिखट, धने पावडर, Mutton मसाला आणि काळा मसाला हे सगळं टाकून घेतलेलं आहे.
आता आपण आपल्या वाटलेला मसाला त्यामध्ये टाकून घेऊयात. वाटलेला मसाला एक एक करून टाकायचा आहे आपल्याला सगळा. आता वाटलेला मसाला सगळं टाकून झाल्यावर आपण ते एकदा त्याला चांगलं मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यावर आपण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतोय. थोडंसं पाणी टाकून घेतल्यावर आपण त्याला एक उकळी आणतोय. एक उकळी आणून झाल्यावर आपण काय करणार आहोत, कढईचं मिश्रण आपण पातेल्यामध्ये ओतून घेतोय.
आपलं मिश्रण आता पातेल्यामध्ये टाकून झालेलं आहे. आपण त्यामध्ये गरजेनुसार पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकून झाल्यावर आपण कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर टाकून झाल्यावर आपण मटणाला अर्धा तास उकळून देऊयात. आपण अर्ध्या तासानंतर बघू शकतो, बघा आपलं मटणाला मस्त तरी आलेली आहे, मस्त आपलं Mutton शिजलं आहे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.